रामकृष्ण हरी. आज प्रथम सणसर गावातील सर्व दूध उत्पादक युवा शेतकऱ्यांचं आणि माझ्या मित्रांचं मी मनापासून आभार मानतो. आज आज माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आज एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की आज आपण देवाच्या भैरवनाथाच्या समोर आहे. आज करोडो रुपये जरी दिलं तरी जनतेतनं असा सत्कार मिळणं शक्य नाही. पण माझ्या छत्रपतींमुळं, छत्रपतींच्या विचारधारणेमुळं आज मी इथं पोचलो. आणि जी दूध उत्पादनासाठी जी शेतकऱ्याला चौतीस रुपये हमीभाव भेटावा यासाठी जे आपण अकरा दिवस आमरण उपोषण केलं, या लढ्याला अखेर यश आलं. आणि येत्या एक तारखेपासून शेतकऱ्याला सहकारी आणि खाजगी दूध संघाने एकोणतीस रुपये दर कंपल्सरी द्यायचा आणि सरकार त्यात पाच रुपये अनुदान टाकून प्लस चौतीस रुपये दर देणार असं जाहीर केलेलं आहे. हा विजय एकटा एकटे शिवधर्म फाउंडेशनचा किंवा माऊली काका वनवेचा किंवा दिपकआण्णा काटेचा नाही. ज्या वेळेस एखाद्या राज्याचा विजय होतो, एखाद्या सेनापतीचा विजय होतो, तर तो तो त्याचा एकट्याचा नसतो, तो तो विजय सैन्याचा असतो. तो विजय त्या सैन्यामध्ये जखमी झालेल्या त्याच्या जखमी औषध लावणाऱ्या, औषध उपचार करणाऱ्या डॉक्टरचा असतो, त्यांना पाणी वाटणाऱ्या सेवकांचा असतो. तसाच हा विजय फक्त माझ्या किंवा शिवधर्म फाउंडेशनचा एकट्याचा नसून यामध्ये पहिल्यापासून ज्यांनी आमचा आत्मविश्वास माउंट एव्हरेस्ट सारखा केला ते आमचे मार्गदर्शक आदरणीय दीपक काका निंबाळकर यांचा आहे. ज्यांनी आमच्या विचारधारेला धार लावून आमचं स्पीड त्या हुसेन बोल्टपेक्षाही डबल केलं, हा विजय त्यांचा आहे. आणि ज्या युवकांनी मला याच्यात साथ दिली, साथ म्हणण्यापेक्षा माझ्या संगती थांबले, कारण ही लढाई ही समाजातल्या त्या पांडुळांच्या विरोधात होती, त्या समाजकंटकांच्या विरोधात होती. अहो ते गाईच्या कासेला लागलेला गोचीड तरी बरा, हे माणसाच्या नरड्याला लागलेलं गोचीड होतं जे रक्त पित होतं. प्रामुख्यानं बघायचं झालं प्रामुख्यानं बघायचं झालं तर हा दूध व्यवसाय हा शेतकऱ्याचा जोडधंदा आहे. म्हणजे शेती हा शेतकऱ्याचा प्रमुख व्यवसाय आहे आणि दूध धंदा हा शेतकऱ्याचा जोडधंदा आहे. पण आज जसं महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट आहे त्या दृष्टिकोनानं बघितलं तर दूध धंदा हा युवकांचा जगण्याचं साधन झालेलं आहे. असं असताना या दूध धंद्यामध्ये दूध उत्पादक युवा शेतकरी मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेला आहे आणि या दूध धंद्याला लागण्यासाठी जे भांडवल आहे ते नवयुवकांना व्याजाच्या स्वरूपात बँकेकडून, संस्थेकडून लोनच्या स्वरूपात घेतलेलं आहे. आणि आज दुधाचे भाव अगदी पंचवीस सव्वीस रुपयापर्यंत घसरले होते. मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची की हे खाजगी दूध संघवाले एक गोष्ट टिमकी वाजवून सांगते ती की आमच्या बटरला, आमच्या पावडरला इंटरनॅशनल लेवलला दर घासता ढासळल्यामुळे आम्ही दुधाचा दर ढासळला. अरे पण त्या पावडरपेक्षा तुम्ही ज्या दुधाचं लोणी काढता, तुम्ही त्या दुधाची मलाई काढता, ती सगळं काढून ती राहिलेलं ताक, म्हणजे अगदी पत्रकार साहेब दूध विकत घेते ते आपल्याकडून पंचवीस सव्वीस रुपयानं आणि त्याच्यावरची मलाई काढून, त्याच्यावरची क्रीम काढून अगदी पाण्यात राहिलेलं ताक, फक्त ताक बावन्न रुपये लिटर आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात आपल्याला फसवलं जाते. आणि आज जर क्रीमचं आणि पावडरचा दर ढासळलेत म्हणून जर तुम्ही शेतकऱ्यांना दर कमी देत असाल तर ज्या ज्या वेळेस ह्याचा दर उच्च अंकावर असतात आणि त्यावेळेस तुम्हाला फायदा होतो, त्यातला फायदा दिला जातो का शेतकऱ्यांना? त्याची किंमत तुम्हाला दिली जाते का? नाही दिली जात. हे लक्षात घ्या, ही लढाई आपली आहे आणि ही लढाई आपणच लढली पाहिजे. म्हणून <clears throat> Chhatrapati शिवरायांच्या विचारावर आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर, कारण मी छत्रपती शिवराय आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांना मानतो, म्हणून छत्रपती शिवरायांच्या विचारावर चाललो आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या संविधानाच्या दृष्टीतनं ब्रह्मास्त्र म्हणजे आमरण उपोषण केलं. जर चुकून हे जर सोळाशे सतराशे सतराशेचं दशक असतं ना काका, तर रामकृष्ण हरी ह्यांचा चौरंगच केला असता. पण सांगितलं ना की मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आणि त्यांच्या संविधानाने चालणारा माणूस आहे, म्हणून हे उपोषण केलं.
आज या उपोषणामुळं गोरगरीब शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान आणि दोन रुपये वाढवून द्यायला सांगितलं. माझ्या कानावर असं देखील आलेलं आहे की ही स्कीम फक्त खाजगी दूध संघांसाठी आहे. तर एक गोष्ट माझी देखील सरकारला मी परवा दिवशी बावनकुळे साहेबांसंग मिटिंग केल्यावर ही चर्चा देखील केली की जर ही योजना फक्त सहकारी दूध संघांसाठी असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात सहकारी दूध संघ उपलब्ध करून माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचं दूध घ्यायचं नियोजन हे सरकारनं लावलं पाहिजे. कारण आपण सरकारची जिम्मेदारी आहे. चालू सरकारला आम्ही जे दुग्ध विकास मंत्री आहेत विखे पाटील यांना पत्र देखील लिहिलेलं आहे मी आणि निवेदन देखील देतोय की असं न झाल्यास, कारण एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये सहकारी दूध संघाची संख्या खूप कमी आहे. सहकारी दूध संघाची संख्या फक्त सांगली कोल्हापूरला मोठ्या प्रमाणात आहे. प्रामुख्याने बघितलं तर पुण्यातलं कात्रज दूध संघ सोडला तर काका आपल्या पुणे जिल्ह्यात म्हणजे बारामती इंदापूरमध्ये तर खूप विरळ आहे. इंदापूरमध्ये तर नाहीच, इंदापूरमध्ये नाहीच. मग या शेतकऱ्यांनी करायचं काय? हे योजनेचा एवढं आटापिटा करून फायदा काय? त्यासाठी आपली मी सांगितलं ना, एक तारखेपर्यंत जर ती मागणी तशी असेल तर आम्ही परत आंदोलनाची तयारी केलेली आहे की इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या शहरातल्या गल्लीतल्या बोळातल्या घरातल्या प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्याचं दूध हे चौतीस रुपये दराने गेलं पाहिजे आणि ती जबाबदारी सरकारची आहे. मग त्यासाठी तुम्ही कात्रज दूध संघाच्या मार्फत तुम्ही इंदापूरमध्ये सेंटर उघडा. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की कुठला तरी नेता येईल आणि आपल्याला भाव मिळवून देईल किंवा आपल्याला न्याय मिळवून देईल ही अपेक्षा ठेवणं अतिशय चुकीचं आहे. कारण आता ती वेळ राहिलेली नाही. जर त्यांना यायचं असतं तर ते कधीच आले असते. आज खऱ्या अर्थाने पाहिलं तर आपला तालुका पोरका झाला का काय असं कुठेतरी वाटतं. कारण आज तालुक्यातल्या एवढ्या लाखो शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी कोण देखील नाहीये. उद्या इलेक्शन लागलं ना, हे पांढरे कपडे घालून गल्ली बोळात ना मुंगळे जसं चालतात ना, मग एका मागे एक एका मागे एक तसे चालणार आहे. पण आज तुमच्या आमच्यासाठी जो नवयुवक आहे, जे देशाचं भवितव्य आहे, या भवितव्यासाठी काहीतरी करण्यासाठी कोण देखील पुढे येत नाही. <clears throat> दुधाचं जाऊ द्या, दुधाचं तर आपण करणारच. एखादी गोष्ट हाती घेतली ना, मी मागच्या गेल्या बारीनं देखील सांगितलं होतं की मी ह्या विचाराचा माणूस आहे. एकदा जर उंदीर मारायचं ठरवलं आणि उंदीर जर घरात घुसला तर मी डायरेक्ट दार लावून घर पिटवून देतो, पण उंदीर मार उंदीर मारताना माझं किती नुकसान होतंय ही मी बघत नाही. यासाठीच मी आज जाणीवपूर्वक विधान करतो की या माजुऱ्यांचा माज मोडण्यासाठी मी देखील कमरेचं सोडून डोक्याला बांधलंय. आता जे बी होईल परिणाम जो बी हो, पण लढाई माघारी नाही. इंदापुरातल्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी, प्रत्येक सरकारनं दिलेल्या स्कीमसाठी मी पुढाकार घेऊन ही करणार. आज एक गोष्ट लक्षात घ्या, इंदापूर तालुक्यात सहाशे ते सातशे कोटी हर घर जल योजना यासाठी आलं. हर घर जल जल योजना ही देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा खाली यावा म्हणून ही आणलेली स्कीम आहे. तर आज या स्कीमचा काही लोकप्रतिनिधी त्याचा फायदा फक्त ठेकेदारांना होतोय, महिलांना किंवा गावकऱ्यांना नाही. काका प्रामुख्याने बघितलं तर एक महिन्यानंतर प्रत्येक गावात टँकरनं पाणी पुरवावं लागणार आहे. आणि असं असताना आपल्याला या स्कीमचा लाभ झाला असता, पण ह्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळं आज बघितलं तर इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी फक्त नावापुरते राहिले का असा प्रश्न मनात निर्माण होतो. हरकत नाही, मी आज तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय की तुम्ही सर्व माझ्या पाठीशी आहेत, ही गोष्ट माझ्यासाठी खूप लाखमोलाची आहे. आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या प्रश्नासाठी मी स्वतः उभा राहणार. मी मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश सचिव युवा मोर्चाचा आहे, तरी देखील माझं प्रथम कर्तव्य हे आहे की इंदापूर तालुक्यातली प्रत्येक जनता, प्रत्येक युवक हा माझा भाऊ आहे आणि प्रत्येक वृद्ध हे माझे काका आणि मावशी आहे. या दृष्टिकोनातनं इंदापूर तालुका हे माझं घर समजून मी काम करतोय आणि करत राहणार. याच्यासाठी कितीही दुश्मन झाले, कुणासाठी दुश्मनी घ्यायची वेळ आली तरी बेहद्दर, पण मी माझ्या जनतेला वाऱ्यावर सोडणार नाही, कुठल्याही राजकीय लोभासाठी सोडणार नाही. आता तुम्हाला एक गोष्ट चांगली कळते, तुम्ही मॅच्युअर्ड आहे. आज कुणाच्या तरी दोन पाच हजाराच्या मतासाठी बऱ्याचशा लोकांना या गोष्टीची जाणीव असताना, कल्पना असताना त्यांनी या मुद्द्याला हात घातला नाही. यश येऊ अपयश येऊ, तुम्ही त्याच्यात लढायला पाहिजे होतं.
पण आज कुणाच्याही तोंडातून या विषयावर ब्र निघत नाही, हरकत नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. आपल्या छत्रपतींनी एकोणीस वर्षाचा असताना औरंगजेब बादशाह, बलाढ्य औरंगजेब बादशाच्या विरोधात बगावत केली आणि स्वराज्य निर्माण केलं, जनतेचं राज्य निर्माण केलं. आणि या स्वराज्यातले आपण निव नवयुवक मावळे आहोत. त्याच्यामुळं आपण आपण आपली लढाई लढायची आहे. आणि आज मी इथं सत्कार घेण्यासाठी तर आलोच, पण सगळ्यात महत्वाचं तुमच्या सर्वांकडे एक मागणं मागण्यासाठी आलेलो आहे की आज आपल्या जनतेसाठी म्हणा किंवा आपल्या घरच्यांसाठी दुसऱ्या कुणाची वाट न बघता आपण स्वतः स्टँड होण्याची वेळ आलेली आहे, आपण स्वतः उभं राहण्याची वेळ आलेली आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, येत्या सुरू होणाऱ्या लढ्यात, प्रत्येक लढ्यात तुम्ही सहभागी होण्याची गरज आहे. आज वेळ खूप झाली आणि मी तुमची मनापासून माफी मागतो की आज मला यायला थोडा उशीर झाला काका, कारण कार्यक्रम साडेसहा पावणे सातचा होता आणि मला यायला पावणे आठ वाजल्या. त्याच्यामुळं आपला दूध उत्पादक शेतकरी हा पहाटेपासनं संध्याकाळी डोळे झाकेपर्यंत शेतात राब राब राबत असतो. तो काय एसीमध्ये नसतो की इनशर्ट काढला की फ्रेश व्हायला की बारा एक वाजेपर्यंत व्हॉट्सअप चॅटिंग करत बसायला. त्यामुळे त्याला म्हणजे मी माफी मागतो की इथं बरेच शेतकरी आले आणि ते मला उशीर झाल्यामुळे माघारी गेले. मी या विषयात दिलगिरी व्यक्त करतो. आणि येत्या काळात आपण सगळ्यांनी संघटित होऊन लढायचं आहे आपल्या तालुक्यासाठी, आपल्या लोकांसाठी. एवढीच मी तुमच्याकडे मागणी मागतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर.